नमान काढूया आपण, पण गव्हर्नमेंटमध्ये सिलेक्ट झालोय हो, साहेबाला सांगून जमणार नाही. तर एखादा तो नमान आणि वग सुडाकडे पेटलेला राजकुमार, वाघाचं नाव, सगळं राज्य जातं त्याचं, चुलतं मालतं येतात आणि मारून सगळं अगदी त्यांचं राज्य जातं. आणि एकटाच राजकुमार रानातनं अभयारण्यातनं दूरच्या नगरात जात असतो. आणि सीन तसा, हे रानातनं जातात आणि वाघ येतात, वाघाबरोबर लढाई राजकुमाराची आणि मारतो, संघर्ष दाखवायचा आणि तिला घेऊन राजकुमारला जातो, असा सीन. ह्या पब्लिक सगळं आणि पलीकडे बसलेला वाघ सगळीकडे पलीकडं आणि मधनच येणार मोकळं. हा, आणि डायलॉग, राणी साहेब आमच्या मागून मागून या, राणी साहेब आमच्या मागून मागून या. वाघ असण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आमच्या समेत तुम्ही या. आमचं राज्य गेलं आता, मात्र माझी सहचरणी, माझी पाठीराखीण राणी मात्र राहिली पाहिजे. असं झालं. आपण याच्यासाठी जन्म आहे आपला, याच्यासाठी जन्म आहे आपला. आणि तिकडनं वाघाची एंट्री, हे वाजवायला लागलं, वाजवतं तसं वाजतात. हे वाघाची पोच बघा, वाघाचं कपडे घातलेले, महाद्या महादेव शाला पोच घेतली. हा पोच घेतली, आता उडी टाकणार टाकणार तेवढा गावातला मोती कुत्रा आणि बंड्याचा कुत्रा दोघ जोडी. आता लय दिवसानं माझ्या काहीतरी बाल्या पट्टेला घालून नाही म्हणतात, आज म्हणून सकरात हा याच्यावर. आणि समोरच बुक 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 करायला लागले. हा वाघ असा पोज मध्ये आल्यावर थोडं दोघं समोर, वाघ त्यांच्याकडे बघतोय, कुत्रा त्यांच्याकडे बघतोय. आता करायचं काय? तिकडं वाजवायला लागलं, वाजून दमलं. राजकुमार सांगतोय, राणी साहेब आमच्या मागून या. नुसतं 4, 5, 10, 15 फेऱ्या झाल्या, वाघ का येत नाही? वाघ कुत्र्याकडे बघतोय, कुत्रा वाघ. करायचं काय? शेवटी महाजन आयडिया काढला, हे मी खरोखरचा वाघ नाही आहे, मी खालच्या वाडीतला म्हाद्या आहे, म्हाद्या. अरे वाघ काय ऐकतोय? हे वाजून जमलं. राणी साहेब, राणी साहेब आमच्या मागून या. या जंगलातून वाघ हे वाजवून दमलं. कुत्रा काय तिथं हटाळा नाही, वाघ काय यायला, अरे फाडून घालाली मेल्यानी. हे असं आमचं सगळं वाघ. तर ऋषी बुवा, जर तुझ्या अंगात हिंमत असेल तर एक तरी नमन करून दाखव. आणि नसेल जमत तर इथून सरळ खडात जायचं, आमच्याशी दोन हात करायची. ऋषिकेश. तर म्हातारं बाबा असायचे, आपले दात बीत पडले असं करून त्यांनी कला जोपासली, त्यांचे रिस्पेक्ट आहे. आणि टाळ वाजवायचं सकाळी सकाळी हो, 5 वाजता नमान संपवायचं. आणि पहिलं कसं 10 वाजता नमान सुरू झालं की 5-5 वाजेपर्यंत हो जागरण फुल. एकदा कधी ते आपला नारळ रावण नाचला की आपल्या घरात जाय मोकळं, आपलं शाल बीट टाकलं, टाळ बीट वाजलं आणि रावण आला. ताशा वाजवले रे, ताशा नाही, ताशा रावण आला, रावण काय म्हणतो, तलवार घेतला रावण. तलवार आहे का एखादी काय मला यायला आवडतं सगळं. जाऊ. रावण आला नाचून गेला, हातात तलवार, मस्त रावणाची फळी आणि तलवार एका हातात, ढाल आणि लढाई. रावण आला न नाचून गेला, रावण आला न नाचून गेला. हे मागचं खेळ ना, हातात टाक. रावण आला नाचून गेला, रावण आला नाचून गेला. तेवढ्यात त्या फळीत इथं होता इचू. इचू स्कॉर्पिओ डसिंग पडली, डायरेक्ट डसिंग टू नाक. आता करायचं काय, आता करायचं काय? चावलेलं तर हाय, फळी तर टाकू शकत नाही. मग त्यांना आयडिया केली, ह्यांना कळतं काय बघू बोलला, मागच्या तर झोपत हो बोलला. रावण आला नाचून गेला, रावण आला नाचून गेला, अरे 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 इचू चावला, अरे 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 इचू चावला. हे मागचं झोपेत ना, तर पण त्याच म्हणे, रावण आला नाचून गेला, रावण आला नाचून गेला, अरे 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 इचू चावला. असा म्हणता दोन तीनदा डासला, फली टाकली तर तुम्ही मस्त फुलं का ह्या काय नाकाचा मला मारू दे झाला माझा, तरी पण आपलं त्याच्यात शिवी आहे, पण शिवी देऊ शकत नाही. ती शिवी घेतली तर मजा येते. असा ते ना नमाना बारका कृष्णा आणि मामाचे युद्ध, कंस मामाचं युद्ध. आता तुम्ही एवढ्या परत थांबलाय म्हणून रात्री जरा ऐकून तरी जावा. आणि मामान टाकलेली, मामान हे टाकले म्हणून मामान टाकली, हे युट्यूबला गेलं ना तांगार मोठे दोस्त आहे आपला. आणि मामा पण असा कंस मामा. आणि झालं झालं. ए मामा, हो युद्धाला तयार. 15 मिनिट मामा. अरे, जर आता तुम्हाला सगळं भेव सोसेल. आणि तवाची पद्धत काय? असा मामा खाली बसायचा, या मांडीवर एक पाय कृष्णाचा आणि इथं एक पाय. आणि त्या बघा चाकू आत आणि बाहेर जातो बघा, तसा चाकू ना कृष्णा आपला मारले सारखा मारी. आणि पहिलं माईक असं वर लावायचं, लटकवायचं, होय ना? आणि मामा काय करायचा, जसा ना तसा वरून द्यायचा कृष्णाला. चार पाचदा झालं, कृष्ण आपला इथं पाय ठेवतोय, इथं ठेवतोय आणि मारीत राहतोय, मारीत राहतोय, मारीत राहतोय. लास्टला वैतागला कृष्णा, पडला, चढला आणि वरनं माईक आणि इथपर्यंत कृष्णा चढला आणि मारतोय, मारतोय, मारतोय. आणि लास्टला म्हणतोय, ये मामा काय तर मर एकदाचा. मामा तो दिला ढकलून, मरतोय म्हणतो. अहो, पडदा पडला शेवटी, पडदा पडला, पण मामा काय मेला नाही. या.